सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी कोषागार कार्यालयातून थेट इशारा आहे. काही स्वाक्षरी केली तरच मिळणार डिसेंबरचे निवृत्तीवेतन. आता राज्य शासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आधी काही नियम पाळणे आवश्यक आहेत. जसे की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक अत्यंत कामाची अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या कालावधीत दर महिन्याला मिळणारे निवृत्तीवेतन हा मोठा आधार असतो. तसेच दरवर्षी नियमितपणे निवृत्तीवेतन मिळण्यासाठी राज्य सरकारच्या निव सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात निवृत्तीवेतनधारकांना ही गोष्ट करावीच लागते, अन्यथा डिसेंबरपासून पुढील महिन्याचे निवृत्तीवेतन बंद पडण्याचा धोका असतो. राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या नियम तीनशे पस्तीसनुसार एक नोव्हेंबर रोजी हयात असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. याशिवाय कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनी प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक आहे. तसेच सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी या वर्षीच्या हयातीच्या दाखल्यांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्यातील निवृत्ती वेतन मिळणाऱ्या सर्व बँकांना जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आता भा शासकीय निवृत्ती वेतनधारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या उपकोषागार आणि कोषागार कार्यालयात सादर करावे, असे आवाहन कोषागार अधिकारी यांनी केले आहे. तसेच निवृत्तीवेतनधारक ज्या बँकेतून निवृत्तीवेतन घेत असतील तर नंबर एक जीवन प्रमाण प्रणाली, नंबर दोन बँकेच्या सक्षम प्राधिकाऱ्यासमोर नोंदवहीत स्वाक्षरी करणे, तसेच नंबर तीन विहित नमुन्यातील प्रमाणपत्र कोषागार कार्यालयात सादर करणे. हे तीन नियम पाळणे आवश्यक आहे. आता तीन पर्यायांपैकी एका पर्यायाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांनी हयात असल्याबाबतची औपचारिकता पूर्ण केल्यावर त्यांना डिसेंबर दोन हजार पंचवीसचे निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन दिले जाईल. तसेच निवृत्तीधारकांनी अद्यापही हयातीच्या प्रमाणपत्राबाबत वरील तीन पर्यायांपैकी एकाही पर्यायाचा वापर केला नसल्यास त्यांना हयातीच्या प्रमाणपत्राअभावी डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून निवृत्तीवेतन प्रदान केले जाणार नसल्याचा इशारा कोषा कोषागार अधिकारी यांनी दिला आहे. Thank you.